नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपल्या आवडत्या Smart Udyojak या यूट्यूब चॅनलवर. आज आपण खाद्य क्षेत्रातील उद्योग संधी या महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तुम्ही जर उद्योग सुरू करण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. खाद्य क्षेत्र हे उद्योग क्षेत्रातलं एक महत्त्वाचं क्षेत्र आहे. खाद्य क्षेत्र म्हटलं की यात वेगवेगळ्या प्रकारच्या उद्योगांसाठी भरपूर संधी आहेत. याचं विभाजन आपण फूड मॅन्युफॅक्चरिंग म्हणजेच खाद्य उत्पादन उद्योग, फूड डिस्ट्रीब्युशन म्हणजे खाद्य वितरण उद्योग आणि फूड सर्व्हिसेस म्हणजे खाद्य सेवांचे उद्योग अशा तीन भागात करू शकतो. फूड मॅन्युफॅक्चरिंग याच्यामध्ये कोणत्या प्रकारचे उद्योग येऊ शकतात तर अन्नधान्य, बेकरी उत्पादनं, डेअरी उत्पादनं अशा प्रकारची उत्पादनं येऊ शकतात. वितरण म्हणजे काय तर खाद्य वितरण म्हणजे थेट विक्री, होलसेल, ऑनलाईन वितरण याच्यामधून केले जाते. अशी खाद्य वितरणाचे वेगवेगळे पर्याय असू शकतात. खाद्य सेवा म्हणजे रेस्टॉरंट, कॅफे, फूड ट्रक अशा पद्धतीने जी सेवा दिली जाते त्याला खाद्य सेवा म्हटलं जातं. अशा पद्धतीने खाद्य क्षेत्रात आपण तीन भागामध्ये आपण त्याचं ढोबळ वर्गीकरण करू शकतो. आता आपण पाहूया काही आकर्षक उद्योग संधी ज्यात तुम्ही गुंतवणूक करू शकता किंवा स्वतःचा उद्योग सुरू करू शकता. जसं की ऑर्गॅनिक फूड उद्योग आहे, हेल्दी स्नॅक्स उत्पादनं असतील, होममेड फूड डिलिव्हरी सेवा आहेत, फूड प्रोसेसिंग आणि पॅकेजिंग आहे, ऑनलाईन फूड मार्केटप्लेस आहेत. आजकाल ऑर्गॅनिक फूडला खूप मागणी आहे. हेल्दी स्नॅक्स उत्पादन हा एक वाढता उद्योग आहे. घरगुती फूड डिलिव्हरी सेवा म्हणजे घरातले स्वादिष्ट आणि पौष्टिक अन्न लोकांच्या घरापर्यंत पोहोचवणं. फूड प्रोसेसिंग आणि पॅकेजिंग हे उद्योग देखील खूप फायदेशीर ठरू शकतात. शेवटी ऑनलाईन फूड मार्केटप्लेस म्हणजे लोकांना ऑनलाईन खाद्यपदार्थ विकत घेण्याची सुविधा उपलब्ध करून देणं हा आहे. आता प्रत्यक्ष खाद्य उद्योग सुरू करण्यासाठी कोणते टप्पे आवश्यक आहेत तर मार्केट रिसर्च म्हणजे बाजार संशोधन, बिझनेस प्लॅन म्हणजे व्यवसाय योजना, लायसन्स अँड रजिस्ट्रेशन म्हणजे परवाने आणि नोंदणी, प्रॉडक्ट सर्टिफिकेशन उत्पादनाचं प्रमाणपत्र, मार्केटिंग प्लान म्हणजे विपणन योजना अशा या महत्त्वाच्या बाबी यासाठी आवश्यक असतात. प्रथम बाजार संशोधन करा आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचा उद्योग सुरू करायचा आहे ते ठरवा. व्यवसाय योजना तयार करा ज्यात तुमची उद्दिष्ट, वित्तीय अंदाज आणि व्यवसायाची रचना या गोष्टी समाविष्ट असतील. आवश्यक परवाने आणि नोंदणी प्रक्रिया पूर्ण करा. उत्पादनाचे प्रमाणपत्र मिळवा आणि शेवटी विपणन योजना तयार करा ज्यात ऑनलाईन आणि ऑफलाईन मार्केटिंग स्ट्रॅटेजी असेल. आता आपण काही उदाहरणं पाहू. आपण कोणत्या प्रकारच्या खाद्य उद्योग सेवा सुरू करू शकतो तर उपहारगृह. आपल्या आजूबाजूला असणारी उपहारगृह जर आपण पाहिली तर एक गोष्ट आपल्या नेहमी लक्षात येईल, ती म्हणजे तिथे ग्राहकांची वर्दळी सुरूच असते. त्याचं कारण म्हणजे ते खूप मोठी बाजारपेठ आहे आणि अन्न ही माणसाची मूलभूत गरज आहे. त्यामुळे ही गरज ओळखून आपण चहा, नाश्ता आणि अल्पोपहार मिळेल अशा पद्धतीचं एखादं छोटं उपहारगृह सुरू करू शकतो. योग्य परवाने मिळवून उपहारगृह सुरू करण्यासाठी एका छोट्या जागेची निवड करावी लागेल. मोठा खर्च हा आपल्या जागेच्या भाड्यावरच जाईल.
उरलेल्या पैशात अगदी सेकंड हँड टेबल खुर्च्या सुरुवातीला घेऊ शकतो. त्याशिवाय लागणाऱ्या खाद्य साधन सामग्रीसाठी काही गुंतवणूक लागेल. अशा पद्धतीने अगदी कमी गुंतवणूक असेल तरी सुद्धा आपण आपलं उपहारगृह सुरू करू शकतो. रसवंती गृह. विविध आणि ताज्या फळांचे रस कोणाला आवडत नाहीत. हा उद्योग सुरू करण्यासाठी स्थानिक पातळीवर अगोदर परवाना मिळवावा लागेल. त्यानंतर मोक्याच्या ठिकाणी जागा शोधावी लागेल. याशिवाय उद्योगासाठी लागणाऱ्या कच्च्या मालासाठी गुंतवणूक लागेल. तसंच ज्यूस काढण्यासाठी मशिनरी आणि काम करण्यासाठी कर्मचाऱ्यांचा पगार अशा पद्धतीने सुरुवातीला काही रक्कमही तुम्हाला आवश्यक असेल. Online bakery. Online bakery या उद्योगाला खूप मोठी संधी उपलब्ध आहे. याचा सर्वात मोठा फायदा म्हणजे हे स्वतंत्रपणे आपण एकटे एका हातीही करू शकतो. त्यामुळे जागा किंवा मनुष्यबळ यावर कोणताही खर्च होत नाही. सोशल माध्यमाद्वारे आपण आपला उद्योग जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. आता यात विशिष्ट प्लॅटफॉर्म उपलब्ध आहे ज्याद्वारे आपण काही क्षणात ग्राहकापर्यंत आपला माल पोहोचवू शकतो. याचंच उदाहरण घ्यायचं झालं तर झोमॅटो, स्विगी अशासारखे प्लॅटफॉर्म आज अनेक प्रकारचे उपलब्ध आहेत. Tiffin service. आपल्याला माहित आहे की भारतात खाद्य संस्कृती मोठ्या प्रमाणात आहे आणि सध्याच्या धकाधकीच्या काळात झपाट्याने घड्याळाच्या काट्यावर सगळेजण धावत असतात. घरातले पती पत्नी दोघेही नोकरीवर असतात. व्यवसाय करत असल्याने घरी स्वयंपाक करणं शक्य होत नाही. काही लोक नोकरीनिमित्तानं स्वतंत्र एकटे राहत असतात. त्यामुळे टिफिन सर्व्हिस लोकांसाठी आता आवश्यक झाली आहे. यात खूप मोठ्या संधी उपलब्ध आहेत. स्वतःच्याच घरी टिफिन बनवल्यामुळे सुरुवातीची गुंतवणूक कमी लागते. आवश्यक असते ती एका व्यक्तीची, जो आपण तयार केलेले टिफिन योग्य ठिकाणी नेऊन पोहोचवू शकेल. चहाचा स्टॉल सुरू करू शकतो. मागील अनेक दशकांपासून चहाची इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणात वाढली आहे. अनेक ऑफिसेस, दुकानं ही या इंडस्ट्रीसाठी व्यवसायाचा मुख्य स्रोत आहे. चहासाठी सगळ्यात कमी गुंतवणूक लागते. एक छोटी जागा आणि एखादं बसण्यासाठी टेबल, चहा बनवण्यासाठी भांडे, चहा, साखर, पाणी, दूध, चहाचे कप ही सुरुवातीला लागणारी सामग्री आहे. या सामग्रीमध्ये तुम्ही या उद्योगाला सुरुवात करू शकता. भविष्यात तुम्ही याच्यात मनुष्यबळावर सुद्धा गुंतवणूक करून आपल्या व्यवसायाला त्या पद्धतीत वाढवू शकता. तर मित्रांनो, खाद्य क्षेत्रात उद्योग संधी खूप आहेत. योग्य मार्गदर्शनाने तुम्ही उद्योग सुरू करू शकता आणि तो यशस्वीही करू शकता. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल. तुमचे विचार आणि प्रश्न आम्हाला कमेंट्समध्ये जरूर लिहा. आपल्याला आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ पाहायचे आहेत ते देखील सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.